आणि या महाराष्ट्राला दिशादर्शक येणाऱ्या काळात आदरणीय छगन भुजबळ साहेब असतील, ओबीसी समाज असेल, आमचा बावनकुळे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक तीव्र लढा उभा करू आणि हे देशाचं स्वातंत्र्य धोक्यात आले. ओबीसी समाजाचा घात केलाय. अशिक्षित माणसाच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये ते आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून जो निर्णय झाला तो खऱ्या अर्थाने ओबीसी समाजाच्या जीवनामध्ये बदल करणार आहे, ओबीसीचा ओबीसीचं आरक्षण उद्ध्वस्त करणार आहे.
कुलवारी भूषण छत्रपती शिवरायांचा, पुण्यश्लोक मातोश्री अहिल्या माईंचा.
नमस्कार, मी अमोल तोरणे, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत. आज आपण बारामती शहरातील शारदा प्रांगणाच्या समोर आहे आहे या ठिकाणाहून ओबीसी नेते जे आहेत प्राध्यापक हाके साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जन आंदोलन सुरू होणार आहे. हे जन आंदोलन याच्यासाठी आहे की मराठा समाजाला जे ओबीसी आरक्षण लागू करण्याचा जी आर लागू केलेला आहे राज्य सरकारने, या आरक्षणामुळे मराठा समाजाला दिल्या जाणाऱ्या आरक्षणामुळे ओबीसीचं जे आरक्षण आहे ते धोक्यात आल्याचा आरोप ओबीसी नेत्यांनी केलेला आहे. या संदर्भातील निषेध आंदोलन या बारामती शहरातून सुरू होणार आहे. या ठिकाणी काही जे आंदोलन करते, या आंदोलन थोड्या वेळात आंदोलन सुरू होणार आहे. त्यापूर्वी जे काही ओबीसी नेते आहेत या ठिकाणी वे-, वेगवेगळ्या भागातून त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार, आपण काय सांगाल?
आज बारामतीमध्ये संपूर्ण पिवळं बारामती होणार आहे, कारण की बारामतीमध्ये जे पिकतं ते महाराष्ट्रात जातं. बारामतीच्या तथाकथित नेत्यांना जो जातीवाद पेरला तो पूर्ण महाराष्ट्रात गेलेला आहे. त्यामुळे त्याला उत्तर देण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज बारामतीमध्ये एकत्र येतोय. बारामती परिसरातले पाच सहा तालुक्यातले ओबीसी समाजातल्या लोकांनी ठरवलं की आपण बारामतीतून सुरुवात करू. परवा एक असभ्य, अभद्र, असंस्कृत अशा अशिक्षित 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 माणसाच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये ते आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून जो निर्णय झाला तो खऱ्या अर्थाने ओबीसी समाजाच्या जीवनामध्ये बदल करणार आहे, ओबीसीचा ओबीसीचं आरक्षण उद्ध्वस्त करणार आहे. त्यामुळे अशा अभद्र, असंस्कृत अशा असभ्य माणसाचा म्हणणं आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सरकारने मान्य करून खऱ्या अर्थाने ओबीसी समाजाचा घात केला आहे. त्यामुळे अशा व्यवस्थेला खऱ्या अर्थाने उत्तर देण्यासाठी आज बारामतीमध्ये ओबीसी समाज धनगर, माळी, साळी, कोळी, लवार, मांग, गारुडी, इथला मागासवर्गीय समाज आणि सगळा समाज इथं एकत्र येतोय आणि त्याला उत्तर देण्याचं काम करतोय. कारण की एका समाजाचा विकास हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा विचार आहे का? एका समाजाची प्रगती हा महाराष्ट्राचा विचार आहे का? स्वातंत्र्य ह्याच्यासाठी मिळवलं का आपण? स्वातंत्र्यानंतर इथल्या सामान्य माणसाचा विकास, इथल्या सामान्य गोरगरिबाचा विकास, मागासलेल्या माणसाचा विकास करणं हा उद्दिष्ट ठेवून या देशाची स्वातंत्र्याची निर्मिती झाली. परंतु आपण स्वातंत्र्याच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षानंतर पाहतोय की एका समाजाची मगरुरी आणि एका समाजाचा जो निजामी भूमिका घेऊन आज जो काम केलं जातंय ते खऱ्या अर्थाने आम्हाला त्याचा निषेध आहे. कारण की आपण निजामी गॅजेटर लागू करण्याचा विचार मांडला गेला. अरे निजामी गॅजेटर नाही तर हा निजामी भूमिका, निजामी वृत्ती इथं लागू झालेली आहे. कारण की आपण एक काळ पागे बघितला की औरंगजेब वृत्तीची माणसं या देशात आली आणि आमच्या भारतीय संस्कृतीला तडा गेला आणि अशा पद्धतीनं औरंगजेब वृत्तीची क्रूर वृत्ती या देशामधून आपण मुळापासून उद्ध्वस्त केली. परंतु आज काही वृत्ती या महाराष्ट्रात त्याच विचाराने काम करते. कारण की इथल्या सामान्य माणसाच्या ताटात छोटं छोटं वाढलंय ते सुद्धा इथल्या तथाकथित मराठा समाजातल्या लोकांना नको आहे. कारण की त्यांचा विकास केवढा मोठा झालाय हे सांगण्याची गरज नाही आहे. कारण की बारामतीतलं तुम्हाला उदाहरण अनेक देता येतील. बारामती सुंदर होते, विकसित होते, परंतु सुंदर बारामतीमध्ये विकास कोणाचा होतोय हे सुद्धा तपासण्याची गरज आहे. कारण की बारामतीचे रस्ते झाले, सगळे सुंदर झाले, परंतु इथला व्यवसाय, इथला व्यवस्था, इथले कॉन्ट्रॅक्ट, इथल्या व्यवस्था, इथला बँकिंगचं सहकार्य कुणाला होतं हे सुद्धा तपासण्याची गरज आहे. कारण की इथलं तुम्ही बारामती सहकारी बँकेच्या आपण दारात उभा आहे. मी आवर्जून सगळ्या लोकांना मीडिया पुढे सांगू इच्छितो की बारामती सहकारी बँकेची निर्मिती एका ब्राह्मण माणसाने, खंडागळे माणसांनी निर्माण केली. पोपटराव तुपे असतील, श्रीकांत शिक्षे यांच्या माध्यमातून निर्मिती झाली, वाढ झाली. दोन हजार कोटीपेक्षा जास्त ठेवी ओबीसी मागासवर्गीय इथल्या फटक्या तुटक्या धनगर माळी खाटी सगळ्या लवार सगळ्या लोकांनी तिथं ठेवी दिल्या. मागच्या चार वर्षापासून पाहतोय तर अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून दोनशे दहा कोटी इथं वा वाटप झालं. दोनशे दहा कोटी पैकी एकशे बासष्ट कोटी फक्त अण्णासाहेब पाटील महामंडळाला वाटप झालेलं आहे. म्हणजे ठेवी ठेवायच्या ओबीसी समाजानं, पैसे ठेवायचे धनगरांनी, ओबीसीनं मागासवर्गीयनं, फटक्या तुटक्या समाजानं ठेवायचंय आणि वाटप मात्र मराठा समाजाला करायचंय. आज आरबीआयनं ताशेरे ओढल्यात त्या बँकेवरती. काय कारभार चाललाय तुम्ही डोळं डोळं उघडून बघा, त्या बँकेमध्ये कसला गोंधळ चाललाय. हे झालं छोटं उदाहरण. त्या तुलनेत वसंतराव नाईक महामंडळ आज जे स्थापन केलं भटक्या विमुक्त ओबीसी साठी,
नाही नाही आजचा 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 जो मोर्चा आहे तो मोर्चा जो आहे तो आपली जी प्रमुख मागणी काय असणार आहे ह्या संदर्भात सांगा.
आज तुम्हाला सांगतो बारामतीमधला माळी समाज, धनगर समाज, लवार समाज, वंजारी समाज, आमचा ओबीसी समाज, मागासवर्गीय समाज इथं एकत्र आलाय, निळा पिवळा समाज इथं एकत्र आलाय आणि हा समाज आव्हान देणार आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने वातावरण निर्माण केलं जात आहे, महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने एका समाजाचं लांगण चांगण केलं जात आहे, आमचा ऐंशी टक्के समाज हे मान्य करणार नाही. त्यामुळे परवा जे सरकारनं जो जी आर काढला तो खऱ्या अर्थाने ओबीसीच्या समाजाच्या भावना दुखावणार आहे, वेदना देणार आहे, त्यांचं जीवनमान उद्ध्वस्त करणार आहे. त्यामुळे मी आव्हान देतो इथली बारामतीचा ओबीसी समाज, मागासवर्गीय समाज आणि तमाम महाराष्ट्रातला ओबीसी समाज त्याला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
वीस टक्के समाजाला जे त्या पद्धतीने लांगण चांगण चाललंय, त्यांच्या विकासाचा भूमिका आहे, त्याच्यावरती आमचं बोट आहे. त्यामुळे आम्हाला आव्हान द्यायचं आहे की आमच्या ओबीसी समाजातनं उठणार आहे, आता तो प्रांत कार्यालयावर जाणार आहे. लक्ष्मण हाके, आमच्या ॲडव्होकेट ससाने असे महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे ओबीसी समाजाचे नेते इथं मार्गदर्शन करणार आहेत आणि या महाराष्ट्राला दिशादर्शक येणाऱ्या काळात आदरणीय छगन भुजबळ साहेब असतील, ओबीसी समाज असेल, आमचा बावनकुळे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक तीव्र लढा उभा करू आणि हे देशाचं स्वातंत्र्य धोक्यात आले. आपण पाहतोय बांगलादेशची परिस्थिती काय, अफगाणिस्तानची परिस्थिती काय, पाकिस्तानची परिस्थिती काय. धर्मांध आणि जातीवादी लोकांच्यामुळं हे राष्ट्र उद्ध्वस्त झाल्यात. तुम्हाला महाराष्ट्र उद्ध्वस्त करायचा आहे का? हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. एक सुसंस्कृत महाराष्ट्र, या देशाला दिशा देणारा महाराष्ट्र आज अराजकतेच्या भूमिकेत आलेला आहे. कारण की जर तुम्ही सरकार म्हणून जर भूमिका नीट नाही घेतली तर आमचा ओबीसी बांधव रस्त्यावर उठवेल आणि त्याच्या खिशात, त्याच्यामध्ये त्याच्यात ताकद आहे, त्याचं सामर्थ्य आहे, त्याचा पैसा आहे, ते सगळं हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. अशी भूमिका घेऊन आम्ही बारामतीत आज आलेलो आहे. आणि बारामतीत जे पिकतं ते महाराष्ट्रात खपतं. बारामतीत मी जाणीवपूर्वक सांगतो, जातीवाद बारामतीच्या नेतृत्वाने पेरला आणि तो महाराष्ट्रात पेरला. आज जातीवादाच्या उंबरठ्यावर महाराष्ट्र उभा आहे. म्हणून अशा जातीवादी, धर्मांध जातीवादी लोकांना उत्तर देण्याचा काळ आहे आणि आम्ही ते उत्तर तेवढ्या ताकदीनं देऊ, हे खात्रीपूर्वक तुमच्या पुढे मी सांगतो.
आपण काय सांगाल?
बारामती येथे बारामती येथे आम्ही ओबीसी एल्गारच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सर्व बारा बलुतेदार, अठरा पगड जाती या ठिकाणी आम्ही एकत्र आलेलो आहे. महाराष्ट्रात आणि देशाचं जर चित्र बघितलं तर नक्की केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला ओबीसी किंवा छोटा मोठा घटक हा जगवायचा आहे का मारायचा आहे हा मोठा प्रश्न आहे. कारण की साडेतीनशे चारशे वर्ष मोगलांनी राज्य केलं, दीडशे वर्ष इंग्रजांनी राज्य केलं आणि आता आपण एकोणऐंशी वर्षाच्या स्वातंत्र्याचा लढा किंवा स्वातंत्र्याचा ध्वज फडकावतोय, तरी देखील जो छोटा मोठा घटक आहे हा अजून देखील त्या घटकाला जिवंतपणे आत्महत्या करायला लावायची का हा मोठा प्रश्न आहे. मला तर असं एक तुमच्या चॅनलकडे माझं असं म्हणणं आहे, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यावरती पहिला गुन्हा दाखल करावा की ह्या ओबीसी समाजाचं खऱ्या अर्थाने जे आरक्षण होतं ते आरक्षण ओबीसी समाजाला विचारात न घेता त्याच्यावरती ठराविक उपसमितीची निर्माण केली. उपसमिती सुद्धा त्या ओबीसी समाजाच्या विरोधात होती आणि त्यांनी ओबीसी समाजाला विश्वासात न घेता सरसकट ओबीसी समाजावर अन्याय करणार हा जो अध्यादेश काढला या अध्यादेशाचा
अध्यादेशाला अध्यादेश चुकीचा आहे.
अध्यादेश हा रद्द व्हावा अशी या ठिकाणी विनंती करतो आणि मी थांबतो.
या ठिकाणी अनेक ओबीसी नेते या ठिकाणी आलेले आहेत. आता थोड्या वेळातच हा मोर्चाला सुरुवात होते. बारामती शहरातील प्रशासकीय भवन समोर हा मोर्चा जाणार आहे. तर त्यानंतर या मोर्चामध्ये कशा पद्धतीनं ज्या भावना आहेत त्या भावना जे ओबीसी नेते व्यक्त करणार आहेत. एकंदरीत जे आहे राजकीय महत्वाचं केंद्र असलेल्या या बारामतीमध्ये ओबीसी नेत्यांचं जे आंदोलन आहे ते राज्यामध्ये लक्षवेधी ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाला यश येऊन मराठा समाजाला आरक्षणाचा निर्णय लागू झाला, त्याच आरक्षणावरती आक्षेप या ओबीसी नेत्यांनी घेतलेला आहे. तर या संदर्भात बारामतीतून सुरू झालेला हा लढा राज्यभर गाजतोय की काय हे या आजच्या आंदोलनानंतर स्पष्ट होणार आहे. एकंदरीत या आजच्या आंदोलनानंतर राज्य सरकार कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती.